माधुराव, ए माधुराव, आला का ढोलचून सडक्या?
नाही नाही.
सकाळपासून गेला ना, आता आला होय रे.
अरे नाही पेलो नाही, थांब.
काल तोंड्या.
अरे थांब ना.
काय आणलं तो मायासाठी?
अरे लय माझ्या पगार झाली.
अरे शेजारी लोक गाडीवर बसून लग्नाला येते, सडके तुला का माही लाज वाटते का रे?
अ?
आ?
अरे बाबा.
लोक कुठं कुठं गार्डनला जाते
थांब.
आणि तू येऊन जाऊन सारखं दारू पितो. काय आणलं तुला हे?
अरे लोकाला भेटत नाही फुटका म्हणी, म्या केली तुला एक दानी.
झेंडे नाकाच्या, हे फुटके म्हणे डुप्लिकेट, हे नोट डुप्लिकेट, तुझ्या मोड्यावर घाल. मुई काची कोण झालेले आहे, मला काय खोळीतो का तू नाकड्या? अरे पिऊ नको ना डांगऱ्या. पोरग माझा कुठं गेलं? सकाळपासून जेवलं नाही.
नाही.
नाही जेवलं ना बाई.
अरे मी बी कुठं काय काढलंय नुसतं.
बिबो, आय बिबो,
बिबू आताच राय.
रे बाळा, अरे बाळा, कुठे गेलता रे बाळा?
बिबू आताच राय.
मला पाहिलं कसा आला तो पप्पा पिऊन. याला काही लाज ना लाज, तेल लाव त्याला. कुठं गोले झालं रे दोघे बापावरी.
एवढा मोठा पोरगा काकात घेती आणि मला म्हणती पळ.
भूक लागली तुला? मग देऊ तुला? बर बर बर, आपलं बघून ते आण भाऊ. मी तुला बेसन तुरड्याच्या काट्यानं आटू आटू देते म्हणून आण दिबू.
आ. अरे मी मटण आणलंय.
तू काय मटण तू? रोज मटण फक्त तुझ्या पुरता जातो. भूक लागली बाळा तुला? बर बर बर, चांगलं बघ, मी बघितले.
सांगू नको.
बर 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 बर. अरे तू मर ना तिकडं नाकड्या, तुला काय नाही काळजी आहे का? थांब, मी तुला आता आहे ना बेसन बनिते, पोळ्या बनिते, तुला बेल्याला मारीन रे.
अरे बाबा.
तुला काही काम नव्हता, याला काही काम न धंदा, नुसता खाव खाव करतो.
अरे जा रे.
थांब, मी बनिते आता. हे जसं खाली कर तू, ते मला नीट वाटत नाही ना. बियालन घेतो माझ्याकडे.
का?
अगं, तिकडे नाही बसणार.
अरे बाई, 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 बाई.
खाऊन खाऊन अशी झाली. या बाजूला.
अरे माया माय बापानं काय कदरून पाहिलं हे सगळ्या जिंदगीचं वाटोळं केलं बाई. मग तू सगळ्या पांढऱ्या पायाच्या बाजूला बाई, बाजूला लय भूक लागली. झोप. झोप बाळा. करू दे ना तुझी भाकरी. तू बी कशा बापावर गेलाय? एवढा आहे रे बाई तो बाप एवढा. माय बापानं वाटोळं केलं. काय करू बाळा तुला?
मला भूक लागली.
काय खातो मग?
झोप येऊ राहिली.
झोपलो झोप बाळा.
झोप भाऊ, झोप.
एकूण तर एक मोठा ना लेकरू या सरकार रोज पिऊ पिऊ येतो. याला काही काम नव्हतं. आणि लोक लग्नाला जाते ना बाई, एकाच्या खांद्यावर बायको हात ठेवती आणि मेल्याला महिला लाज वाटती. काय सांगू, तू कसा आला माझ्या पदरामध्ये पडा. झोपला का बाळा तू? जा भाऊ, बेसन भाकर खा. या सडक्याला काहीच देत नाही आज मी. तू हा मटण घेऊन तिकडं शिजतो ह्या पिढीवर, जा तिकडं.
अरे झोपी घाल.
बाळा झोप बाळा.
हा, झोपी घाल.
झोपी घालते तुला मी. तू बी तुझ्या बापावर नका जाऊ रे बाळा. माझ्या संसार सगळं राख रांगोळी झाली. काय सांगू तुला.
अंगावर टाक.
कोणाच्या?
बाळाच्या.
तू सरक तिकडं, माझ्या बाळाला नका जीव लावू तू.
पाहून.
मला या पायाने कधी डुप्लिकेट दिली तुझ्या बापाने एकदा सगळं कॉलेज चाललं याच नोटा देऊ राहिला बाई मला.
हा, हे घे.
तुम्ही ना आता तुम्ही म्हणते मी ना, तर आता आहे ना डायरेक्ट अरे तुला येईन बरं. मी पोरग आहे म्हणून मी तुमचा मान सन्मान ठेवते, नाहीतर बाई ना मला राग आला ना मग मी लाताना बोलीन तुम्हाला.
हा. जाऊ पुढं लोकांच्या कर.
अरे तुला थोडा वास येतो ना मला.
कशाला आणली थैली?
काय नाही, जाऊ दे इथं.
हे कोणी आणलंय?
अरे तू क्वार्टरच पितो ना रोज. बाळा मी आता आहे ना लय वैतागलेत. मला आहे ना असं एक मस्त डान्स करा वाटू राहिला पाय आता. येत आहे ना मला काहीच पटत नाही.
नाचला मग.
आता माझ्या अंगात आली सवारी.
नाचला.
मला हे बेसन आणि भाकर काही आवडणार. आता उठ बाळा, आपलं तेल आणि कोलपट ठेवून ये. मस्त एक डान्स आणू आपण. हे काय आहे? दरबड दरबड आहे.
ओ my बाई, तुला श्रावण महिनो इरायना माय, तुला हाऊ शिवार फुलू दे, गाय वासरूले चारा दे माय, नदी नाला वाहू दे, हाईच प्रार्थना करत सो माय. बठ्ठासले सुखी ठेव आणि अन्नधान्यानी बरकत दे माय.
धोंड्या धोंड्या पाणी दे रे साय माय पिकू दे. धोंड्या धोंड्या पाणी दे रे साय माय पिकू दे.
साय माय पिकू दे, गाय वासरूले चारा दे. साय माय पिकू दे, गाय वासरूले चारा दे. धोंड्या धोंड्या पाणी दे रे, गाय वासरूले चारा दे.
धोंड्या धोंड्या पाणी दे रे साय माय पिकू दे.
किलोनी भाजी पिकू दे, कांदाले रोट जेवू दे.
नदी नाला वाहू दे, कंबले अंघोळ घालू दे.
किलोनी भाजी पिकू दे, कांदाले रोट जेवू दे.
नदी नाला वाहू दे, कंबले अंघोळ घालू दे. ए धोंड्या.
धोंड्या धोंड्या पाणी दे रे, गाय वासरूले चारा दे.
धोंड्या धोंड्या पाणी दे रे साय माय पिकू दे.
गवारीन कणीस डोलू दे, कपाशीन बोंड फुलू दे.
शेतकरीनं कर्ज फिटू दे, गयाची फाशी सुटू दे.
गवारीन कणीस डोलू दे, कपाशीन बोंड फुलू दे.
शेतकरीनं कर्ज फिटू दे, गयाची फाशी सुटू दे. हे धोंड्या.
धोंड्या धोंड्या पाणी दे रे, गाय वासरूले चारा दे.
धोंड्या धोंड्या पाणी दे रे साय माय पिकू दे.
मायना डोंगर फुलू दे, डोंगरले झेंडा लावू दे.
डोंगरवर मोर नाचू दे, मोरना पिसारा फुलू दे.
मायना डोंगर फुलू दे, डोंगरले झेंडा लावू दे.
डोंगरवर मोर नाचू दे, मोरना पिसारा फुलू दे. ए धोंड्या,
धोंड्या धोंड्या पाणी दे रे, गाय वासरूले चारा दे.
धोंड्या धोंड्या पाणी दे रे, साय माय पिकू दे. धोंड्या धोंड्या पाणी दे रे, साय माय पिकू दे.
धोंड्या धोंड्या पाणी दे रे, गाय वासरूले चारा दे.